तेवढं खायचा तुम्ही.
नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या बापूंचं चाललंय बिस्किट खायचं.
बिस्किटाचा पुडा खातोय, भुका लागल्या त्या बारामतीला जायचं इकायला.
हम्म.
हं? त्याच्यामुळं जीवाला काहीतरी खावा होती, त्याच्यासाठी काय नाही पदशीर चाललंय.
मग काय.
या बिस्किट ही खायला. औ हा काय नाही अडचण. हा आलोय, कोथमीर काढली शंभर दीडशे आणि भाजी शंभर काढली, निघालोय आम्ही राजश्री आणि मी. हा <laughs> राजश्री मग काय आता.
आत्यांचं चाललाय चहा प्यायचा.
हो ए खाऊ का मी आता, माझ्याकडे नको फिरू.
हम्म.
बर बर खा खा.
घोटाळा होतोय खायचा ग.
उशीर झालाय ना, तर काय नाही.
आणि आता दोन पुढं का लावल्या, त्यात साय ओतली किती लय आणि कवा खायचं.
ती अजून एक होता की पिशवी कुठं नेली अजून एक.
तो का तिथं खाली असं द्या, भाकरी कालवून लय खाऊ वाटत नाही का नाही बापू?
नाही शिळ्या भाकरी बाजरीच्या नाहीत बराबर लागत.
शिळ्या म्हणजे काय रातच्या होत्या, सकाळच्याच होत्या की
हम्म सकाळच्याच पण शिळ्या.
शिळ्याच म्हणलं.
लोक दोन दोन दिवसाच्या खाते ती, आपल्याला एक टायमाच्या जमाना त्या.
पाताळ कालवण नसल्यामुळं
आणि मग
सुकी भाजी.
पातळ पाता नाही ना, संपलं या.
काय होतं, पातळ नव्हता नाही तर काय गट होतो हाय की.
मग मगाच म्हणायचं नाही होय.
कढई भरली की.
बरं असू द्या असू द्या, चाललंय बापूंचं आमचं छानपैकी असं मस्त आहे का नाही. पोरं बी खाय ना, पोरं कटाळ्या बिस्किटाला, मग खाऊ देत की बापूंला तरी.
हं.
अजून एक दिवशी पोरी
काय नाही ये इकडं सहलीला गेल्यावर कसं वाटलं काय सांग. आत ये, काय दिसेना.
जा आता आणि ये माघारी ये, पण तिकडे थांबू नको, वाट वाटा बिटा झाडून ही काढशील.
इकडे ये इकडं.
तिच्या तुझा गार होईना.
कुठं चालली आहे?
ब्लाऊज काय करायचं आहे?
मापाचा.
मापाचं द्यायचं.
आत्यांचा ब्लाऊज देऊन यायचंय मापाचा.
हा जम्पर शिवाय घातला.
संक्रांतीला ब्लाऊज शिवायला आत्यांना. असू द्या, जा आणि ये लवकर.
आता लागन की सकरातीला काहीतरी.
पाण्याचा तांब्या घे की लागा.
दिग पाणी त्यांना.
आत्यान ती गेली बाजारला. चला, आणि अनुष्का आणि मी चाललोय सरपण आणायला, है ना.
हो हो.
आता काय म्हणत होती, आता काय म्हणत होती? म्हणलं अनुष्का चल माझ्या बरोबर नुसतं तू सरपण घ्या, आपण दोघे घेऊन येऊ. नाही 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 म्हणली. आणि आता व्हिडिओ चालू केला की म्हणली हा काय झाले
काटा उठला का काय? दोन तीन महिने झाले लय दुखते.
दाखव. दोन तीन महिने काटा राहतो.
दोन तीन आठवड लय दुखते वाट.
बर चल येऊ सरपण घेऊन आपण. चल की, चल माझी गोनी बाई. चला चला, चिवी असते तर पळत आली असते. मम्मी कधी जायचं सरपण आणाय, मम्मी कधी जायचं सरपण आणाय. तर चला आणतो सरपण. आता चार वाजत आलेले आहेत. काय होते सरपण कुठनं आणा आपण असं झाले. लिंबाचं आहे पण वल्ल या. आणि मावशीला पण विचारू यायचं आहे का, आणि तिघी जाऊ आपण हे सरपण घेऊन. चल
मी तिकडे का डोळे काढते
चल तिथलं आणू, इथं घेऊन, नाही तर संध्याकाळच्याला काय मग एकदा लक्षातून गेलं की एक तर राहत नाही ध्यानात, एकदा विसरलं की विसरलं. मग थोडंसं आहे, आज संध्याकाळचा स्वयंपाक होईल, पण परत काय करायचं.
सकाळला.
चला तर सरपण कुठनं आणतोय ते दाखव. सगळीकडे सरपणच पडलेले, काट्याचं हे परत तोडायला त्याला कुऱ्हाड नाही है ना, कुऱ्हाड असल्या तोडायला येतं.
हम्म.
इथं लिंब, उन्हाचं काय असं होतंय, इथं लिंबाचं आहे पण वल्ल या, वाळलेलं नाही. आणि तिकडं पलीकडं आहे ते लोंढे मावशींचं आहे, आपलं नाही. इकडं आहे पण काटलं आहे त्याच्यामुळं तोडता येत नाही. चला तर बघा हो का इथं आता हे काट्यातलं सरपण काढायचं, इथलं काढायचं आता सरपण. चला
म्हणलं मी आणि मम्मीने एवढं सरपण.
हम्म.
हम्म.
चला
हम्म. उचल आता.
काटा इथं बाबा ह्याला आलंय.
अगं
चल
चल तू, मी उचलते.
रस्त्यावर नाही ना पडलं पण त्यांच्या गाड्या व्हायच्या पंक्चर.
म्हणूनच का वरतल्या उचलायला लागेल.